नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व शालेय स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असा गणित या विषयातील 1 ते 100 संख्यांवर आधारित प्रश्न हा घटक आणि त्याखालील स्वाध्याय सोडवून घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, कारण यातील प्रत्येक प्रश्न आपल्या परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. चला तर मग सुरुवात करूया. पण त्याआधी नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, 1 ते 100 या संख्यांवर आधारित प्रश्नांमध्ये सगळ्यात महत्त्वाचा हा चार्ट आहे. तर बघा, चार्टमध्ये आपल्याला काय दिले ते चार्ट समजून घेऊया. आधी अंक कोणते आहेत 0 पासून 9 पर्यंत, या अंकांपासूनच आपण अनेक संख्या तयार करू शकतो. आता बघा, 1 ते 100 संख्यांमध्ये एकूण संख्या. आता 1 ते 100 संख्यांमध्ये 0 हा अंक असलेल्या एकूण किती संख्या आहेत तर 10 आहेत. मग त्याच्यामध्ये बघा 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 100 असे एकूण 10 अंक आहेत. तसंच 1 हा अंक असणाऱ्या एकूण 20 संख्या आहेत. म्हणजे ज्या संख्यांमध्ये एक अंक आहे अशा एकूण संख्या विचारल्या आहेत, मग संख्या आहेत 20. आणि बघा 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 म्हणजे 2 ते 9 मध्ये एकूण म्हणजे यापैकी कोणताही एक अंक असणारे एकूण संख्या किती आहे तर 19. म्हणजे 2 अंक असणाऱ्या 19 संख्या, 3 पण 19 संख्या आहेत या पद्धतीनं. पुढचं बघा, 1 ते 100 संख्यांमध्ये 2 अंकी एकूण संख्या. आता 1 ते 100 मध्ये 0 हा अंक असणाऱ्या 2 अंकी संख्या किती आहेत तर बघा आपोआपच एक कमी होणार आहे, कारण बघा किती मग संख्या राहणार 9 राहणार. या प्रत्येकामधून एक एक कमी होणार, कारण एक अंकी इथे आपण कट केले, 2 अंकीच घेतले. म्हणून मग बघा 1 हा अंक असणाऱ्या एकूण 18 संख्या आहेत 2 अंकी, 2 हा अंक असणाऱ्या एकूण 18 संख्या आहेत, 9 पर्यंत तीच संख्या. दिलेले अंक 1 ते 100 पर्यंत किती वेळा लिहावा. आता बघा 1 ते 100 पर्यंत किती वेळा लिहावा. आता बघा 0 हा अंक किती वेळा येतो तर बघा इथे मी तुम्हाला दाखवते, 0 हा अंक 11 वेळा येतो. आता 1 हा अंक किती किती वेळा येतो बघा, काय बघा 1, एकावर 1 11, दोनावर 1, तीनावर 1, चारावर 1, पाचावर 1, सहावर 1, सातावर 1, आठावर 1 आणि नवावर 1 आणि इथे 100 पण येणार आहे. 1 हा अंक असणाऱ्या संख्या किती वेळा येतोय ते. आता इथे बघा 10 हा अंक मी लिहिला नाही आहे, इथे 10 येईल, 11 लिहिलेला आहे, 12, 13, 14, 15, 16, 17, 18 आणि हे 19 या पद्धतीनं. आता बघा इथे आपल्याला विचारले काय, दिलेले अंक म्हणजे जे हे दिलेत ना अंक, ते अंक 1 ते 100 पर्यंत किती वेळा लिहावा लागतो. मग बघा एक अंक 1 2 3 इथे मोजायचं आहे, कारण एक किती वेळा लिहायचं या संख्यांमध्ये 2 वेळा लिहायला लागलाय, मग हे सुद्धा मोजायचं. मग 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21. बघा बरोबर 1 हा अंक 1 ते 100 मध्ये 21 वेळा लिहावा लागतो. त्याच पद्धतीनं बाकी सुद्धा 2 3 हे किती वेळा लिहावे लागतात, 20 वेळा लिहावं लागतं. हे पाठच करून ठेवायचं आहे. आता पुढचं बघा, दिलेल्या अंकाने भाग जाणारे एकूण संख्या. आता शून्यने कोणाकोणाला भाग जातो तर इथे काहीच येणार नाहीये. दुसरं बघा, आता 1 या संख्येने पूर्ण 100 पर्यंत ते किती संख्यांना भाग जातो आहे, आपलं 1 ते 100 पर्यंतच चाललेलं आहे. मग दिलेल्या अंकाने म्हणजे 1 या अंकाने 100 पर्यंतच्या पूर्ण संख्यांना भाग जातो, म्हणून मी ते 100च येणार आहे. आता 2 ही समसंख्या आहे, मग 1 ते 100 या अंकांमध्ये एकूण 50 अंकांना 2 या संख्येने भाग जातो. आता 3 या संख्येने भाग कुणाला जातो तर 33 संख्येने. आपण 3चा पाढा लिहू शकतो आणि पुढे मग 33, 36, 39 असे 3 3च्या पटीत संख्या वाढवायच्या आणि मग त्या संख्या मोजायच्या आहेत. एकूण 33 होतील. 4ने भाग जाणाऱ्या 25 संख्या आहेत, 5ने 20 संख्या आहेत, 6ने 16 आहेत, 7ने भाग जाणाऱ्या 14 आहेत, 8ने भाग जाणाऱ्या 12 आहेत आणि 9ने भाग जाणाऱ्या 11 संख्या आहेत. तर बघा ही झाली छोटीशी माहिती. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लक्षात ठेवायचं आहे, 1 ते 100 मध्ये 1 हा अंक 21 वेळा येतो, 0 हा अंक 11 वेळा येतो आणि 2 ते 9 मधले अंक 20 वेळा येतात. ही सगळ्यात महत्त्वाची माहिती. आता बघा बऱ्याच वेळा आपल्याला असा प्रश्न विचारला जातो, 1 ते 100 या संख्यांमध्ये एकक स्थानी आणि दशक स्थानी समान अंक असलेल्या एकूण किती संख्या आहेत. तर बघा हे एककाचं घर आणि हे दशकाचं घर, मग एककाच्या ठिकाणी आणि दशकाच्या ठिकाणी दोन्हीकडे समान अंक असणाऱ्या संख्या किती. मग बघा 11चा पाढाच लिहूया, 1वर 1, 2वर 2, 3वर 3, 4वर 4, 5वर 5. मग किती संख्या आहेत या मोजल्या तर 9 संख्या आहेत. मग एकक आणि दशक स्थानी समान अंक असणाऱ्या एकूण किती संख्या आहेत तर 9 संख्या आहेत. आता पुढे बघा बाकी आपण प्रश्न बघूया आणि प्रश्न सोडवतानाच आपण एक्सप्लेनेशन सुद्धा घेऊया. बघा 1 ते 100 पर्यंत संख्या लिहिताना सर्वाधिक वेळा कोणता अंक लिहावा लागतो? प्रश्न कसाही विचारू दे, आपल्याला जर हे माहीत असेल आणि हा चार्ट आपला पक्का असेल तर प्रश्नाचं उत्तर आपल्याला लगेच देता येणार आहे. आता 1 ते 100 मध्ये सर्वाधिक वेळा बघा, 1 21 वेळा, 0 11 वेळा, 2 ते 9 मधल्या संख्या 20 वेळा. मग सगळ्यात जास्त 21 मोठं आहे, मग 1 हा अंक सर्वाधिक वेळा लिहावा लागतो. म्हणून आपलं इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 1 हा अंक. पुढचा प्रश्न बघा, 1 ते 100 पर्यंत 2 अंकी किती संख्यांच्या अंकांची बेरीज 11 येते? बघा 1 ते 100 पर्यंत 2 अंकी किती संख्यांच्या अंकांची बेरीज 11 येते. मग बघा पहिला अंक आपण लिहूया 2वर 9. आता बघा 2वर 9, बघा 2 अधिक 9 बरोबर यांची बेरीज किती येते? 11 येते. याच पद्धतीने पुढचे अंक, आता इथे आपल्याला पहिली संख्या कळली ना की बाकीच्या संख्या आपल्याला आपोआपच येणार आहेत. बघा इथे फक्त पहिला अंक वाढवूया, इथे 3 घेऊया, 4 5 6 7 8 9 इथपर्यंत. आता इथे 9 आहे ना, इथे 8 घ्यायचा, 8 7 6 5 4 3 2. ठीक आहे. आता बघा 3 अधिक 8, बघा इथे 3 अधिक 8 यांची बेरीज केली तर बरोबर 11 येते. 4 अधिक 7ची बेरीज केली तरी 11 येते. 5 आणि 6 11, 6 अधिक 5 11, 7 आणि 4 11, 8 आणि 3 11, 9 आणि 2 11. म्हणजे या एवढ्या संख्यांची बेरीज किती येते? अंक 11 येते. बघा 2 अंकी दिलेल्या संख्या, मग किती संख्या आहेत? 1 2 3 4 5 6 7 8. मग एकूण अशा किती संख्या आहेत तर 8. पर्याय क्रमांक 1 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, 11 ते 20 पर्यंतच्या संख्यांची बेरीज व 31 ते 40 पर्यंतच्या संख्यांची बेरीज यामधील फरक किती? बघा या संख्यांची आपण बेरीज करून घेऊया. 11 ते 20 पर्यंतच्या संख्या मी उभ्या मांडलेल्या आहेत, त्यांची आपल्याला बेरीज करायची आहे. इथे मी चिन्ह दिलेलं नाही आता. तर बघा 1 अधिक 2 3, 3 आणि 3 6, 6 आणि 4 10, 10 आणि 5 15, 15 आणि 6 21, 21 आणि 7 28, 28 आणि 8 36, 36 आणि 9 45. मग बघा 1 ते 9 पर्यंतच्या अंकांची बेरीज किती आली? 45. हे कायम लक्षातच ठेवायचं आहे, कारण प्रत्येक परीक्षेला असा प्रकारचा प्रश्न येतोच. आता इथे 11 ते 20 आहे आणि 31 ते 40 आहे, पण कधी असं असेल 20 ते 30 पर्यंत आणि ते 60 ते 70 पर्यंत, असं वेगवेगळं असू शकतं. पण बघा एककांच्या ठिकाणी कोणते अंक आहेत? 1 ते 9 पर्यंत. मग लक्षातच ठेवायचं आहे 1 ते 9 पर्यंतच्या संख्यांची बेरीज आहे 45, कारण 0 आहे त्याच्यामुळे तो काय धरायचा नाही, 45. इथे हातचाला आले 4. आता बघा 4 आणि 2 6, 7 8 9 10 11 12 13 14 15. मग आपली यांची बेरीज किती आली? 155. आता इकडे पण बघा 1 ते 9 अंक आहेत इकडे, मग यांची बेरीज किती येणार आहे? 45. हातच्याला 4 आणि इथे हे 5. आता इथे बघा 3 1 3, 3 2 6, 3 3 9, 3 4 12, 3 5 15, 3 संग 18, 3 7 21, 3 8 24, 3 9 27, 27 आणि हे 4, 28, 29, 30, 31, 31 आणि हे 4 35. मग आपली बेरीज किती आली? 355. आता या दोघातील आपल्याला काय विचारलं आहे? फरक विचारला आहे. मग बघा 355 वजा 155 यांची जर आपण वजाबाकी केली तर वजाबाकी येते 3तून 1 गेला 2, वजाबाकी आली 200. मग आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 200. पुढचा प्रश्न बघा, दोन अंकी एकूण किती संख्या आहेत? आता बघा 1 ते 100मध्ये दोन अंकी एकूण किती संख्या आहेत आपल्याला विचारले. मग 1 ते 9 ह्या झाल्या 9 संख्या आणि 100 ही झाली 3 अंकी संख्या आहे. मग ही येणार आहे का? मग ही एक संख्या. मग 9 आणि 1 किती झाल्या? 10 झाल्या. मग आपल्याला बघा 10 ते 99 मधल्या एकूण किती संख्या आहेत तर 90, कारण 100मधून 1 ते 100मध्ये एकूण 100 संख्या आहेत. मग ह्या 9 संख्या आणि 100 ही एक संख्या, अशा 10 संख्या ज्या 100मधून कट केल्या तर किती आलं? 90. म्हणून मग दोन अंकी संख्यांची आहेत, दोन अंकी संख्या आहेत 90, पर्याय क्रमांक 1. पुढचा प्रश्न बघा, 100पर्यंत 4ने भाग जाणाऱ्या दोन अंकी संख्या किती? आता बघा 4ने भाग जाणाऱ्या संख्या आपण इथे लिहून घेतलेल्या आहेत या पद्धतीनं. 4 पासून 100पर्यंत या एकूण आहेत 25 संख्या. पण याच्यामध्ये बघा आपल्याला दोन अंकी संख्या विचारल्यात म्हणून मग 4 मी काट मारले, 8वर काट मारले आणि 100वर पण मी काट मारले, का तर 100 ही 3 अंकी संख्या आहेत. मग या उरलेल्या संख्या जर आपण मोजल्या, बघा एकूण संख्या होत्या 25, या 25मध्ये आपण या 3 संख्या कट केल्या, उरल्या किती? 22. मग 100पर्यंत 4ने भाग जाणाऱ्या एकूण संख्या आहेत 22. पर्याय क्रमांक 3 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, एकक स्थानी 9 असणारी सर्वात मोठी दोन अंकी संख्या व दशक स्थानी 5 अंक असणारी सर्वात लहान दोन अंकी संख्या यांची बेरीज. आता बघा दशकस्थानी 9, मग इथे कोणताही अंक मोठी पाहिजे म्हणून मी इथे 9 लिहिलं, 99. आणि दशकस्थानी 5 असणारी पण लहान, मग लहान म्हणून इथे 0 दिला, मग 50. मग 99 अधिक 50 यांची जर आपण बेरीज केली तर 149 हे आपलं उत्तर येते. बघा या पद्धतीने आपण आजच्या व्हिडिओमध्ये 1 ते 100 या संख्यांवर आधारित प्रश्न कसे सोडवायचे ते स्पष्टीकरणासहित पाहिलेलं आहे. आशा करते आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.